14 जानेवारी 1761 या दिवशी झालेला पानिपतचा रणसंग्राम तो मराठ्यांसाठी इतिहासातला काळा दिवस ठरला होता. उत्तर भारतातील याच कुरुक्षेत्रावर म्हणजे पानिपतवर इतिहासातला रक्तरंजित संग्राम लिहिला गेला. तसं पानिपतवर याआधी दोन मोठ्या लढाया झाल्या, पण पानिपतवरची तिसरी लढाई मात्र इतिहासाला कलाटणी देणारी लढाई ठरली. ही लढाई राष्ट्ररक्षणाचा विडा उचलणाऱ्या दख्खनचे मराठे व अफगाणिस्तानचा बादशाह अहमदशाह अब्दाली यांच्यात झाली. या लढाईचा हिंदुस्थानवर एवढा परिणाम झाला की इतिहासकारांच्या लेखण्या पानिपत संग्राम लिहिताना अक्षरशः थरथरल्या. मात्र ही लढाई सर्वात जास्त दख्खनच्या मराठ्यांना मनाला भेदून गेली. आजही तिच्या आठवणी अनेक मराठ्यांची हृदये पिळवटून टाकतात. तसे हा रणसंग्राम जिंकण्यासाठी मराठ्यांनी व या युद्धात त्यांना साथ देणाऱ्यांनी सर्व शर्थीचे प्रयत्न केले, परंतु इतिहासाला काही दुसरंच मंजूर होतं. सर्वप्रथम पानिपतच्या रणसंग्रामातील वीर योद्ध्यांच्या पराक्रमाला मानाचा मुजरा. ही लढाई फक्त हिंदुस्थान व मातृभूमीला वाचवण्यासाठी केलेली लढाई होती. दख्खनचे मराठे 1600 किमी अंतर पार करून 50,000ची फौज घेऊन हिंदुस्थानला वाचवण्यासाठी पानिपत म्हणजेच कुरुक्षेत्रावर येऊ शकतात, तर बाकीच्यांनी नुसतं बघायची भूमिका का घेतली होती? एकंदरीत इतिहास वाचला तर खेदाडी म्हणावं लागेल, फक्त मराठेच मातृभूमीच्या रक्षणासाठी धावले होते. बुंदेलखंड सोडला तर बाकीच्या राजांच्या तलवारी म्यानातून सुद्धा निघाल्या नव्हत्या. तसं युद्ध संपल्यावर आम्ही मराठ्यांना शरण देण्यास तयार आहोत असं म्हणणारे राजे युद्धावेळी वैमनस्य विसरून एकत्र आले असते तर कदाचित एकूणच भारताचा नकाशा व इतिहास बदलण्याचं श्रेय हिंदुस्थानातील प्रत्येक राजाला मिळालं असतं. भारतमातेला वाचवण्याचा विडा फक्त दख्खनच्या मराठ्यांनीच घेतला होता. महाराष्ट्रातून प्रत्येक घरातला एक माणूस देशरक्षणासाठी पानिपतवर गेला व आपल्या प्राणाची आहुती दिली. बाकीच्या राजांनी युद्धाचं गांभीर्य ठेवून मदत केली असती तर मग असं म्हणावं लागेल की हिंदुस्थानच्या मातीला परत दूषित होण्यापासून वाचण्यासाठीचं भाग्य फक्त मराठ्यांनाच होतं. अपयश आलं पण प्रयत्नांची पराकाष्ठा केली. इब्राहिम गार्दीसारख्या सेनापतींनी ना धर्माचा ना जातीचा विचार केला. त्यावेळी त्यांच्याकडे एकच धर्म होता, तो म्हणजे राष्ट्रधर्म आणि इमान. त्यावेळी जर इब्राहिमखान गार्दीसारखी माणसं राष्ट्रधर्म जागृत ठेवून इमानासाठी आपल्याच धर्माच्या लोकांशी युद्ध करू शकतात, तर हिंदू म्हणणाऱ्यांच्या त्यावेळी ती गोष्ट लक्षात यायला उशीर का झाला? पानिपत रणसंग्रामात मराठ्यांना एक मुस्लिम सेनानीची साथ मिळाली. ती अशी मिळाली की ज्याने अब्दालीच्या सेनेचे सर्वात जास्त नुकसान केलं. ते सेनानी होते इब्राहिमखान गार्दी.
दुश्मनच्या सैन्यात हिंदू मुस्लिम एकता पाहून स्वतः अब्दालीही चकित झाला होता. जवळजवळ 40,000 मराठे पानिपतमध्ये मारले गेले. काही जण भीतीने पळून गेले, परंतु इब्राहिम खान गार्दी दिवसभर युद्धात लढत होते. शेवटपर्यंत त्यांनी मराठ्यांची साथ सोडली नाही. शेवटी युद्ध संपल्यावर मराठ्यांचा पराभव झाला तेव्हा सुजाउद्दीन खानने त्यांना पकडून अब्दालीसमोर उभं केलं. आता अब्दाली आणि इब्राहिम खान गार्दी दोघेही पठाण एकमेकांसमोर उभे टाकले. तेव्हा अब्दालीने जोशातच इब्राहिम खान गार्दींना विचारलं, तू धर्माची बेईमानी केली आहेस, तू गद्दार आहेस. तेव्हा जखमी इब्राहिम खान गार्दीने अब्दालीला उत्तर दिले, माझा इमान हिंदुस्थानची रक्षा करणं आहे आणि सदाशिवराव भाऊंशी इमानदारी राखणं आहे. त्यावेळी हे सगळं ऐकूनही अब्दालीने त्यांना त्यांच्याबरोबर सैन्यात सामील व्हायचं आमंत्रण दिलं. परंतु कोणत्याच स्वार्थापोटी व लालसेने इब्राहिम खान गार्दी तुटले नाहीत, कमजोरही झाले नाहीत. परंतु इब्राहिम खान गार्दीची ती स्वामीनिष्ठा व इमानदारी पाहून अब्दालीला भयंकर राग आला. त्याने इब्राहिम खानच्या जखमांवर विष टाकण्याचे काम केले. 7 दिवस बांधून ठेवले. शेवटी स्वामीनिष्ठ इमानी इब्राहिम खान गार्दी 7व्या दिवशी शहीद झाले. तोपर्यंत अब्दालीच्या सैन्याने उरल्या सुरल्या सैन्यांच्या अतिशय क्रूरतेने हत्या केल्या होत्या. इब्राहिम खान गार्दीसारखे विचार जर त्यावेळी हिंदुस्थानातील बाकी राजांनी ठेवले असते तर कदाचित आज पानिपतचा रणसंग्राम वेगळ्या पद्धतीने आपण सर्वांनीच ऐकला असता. एवढं मोठं परकीय आक्रमण हिंदुस्थानवर येणार हे माहीत असूनही तेव्हा त्यांच्याविषयी कुणीच कसं जागृत झालं नाही. तसं कोण होते इब्राहिम खान गार्दी, ते कुठून आले होते व सदाशिवराव भाऊंना ते कसे मिळाले? तर जाणून घेऊयात इब्राहिम खान गार्दींच्या पूर्व आयुष्याबद्दल. 1700च्या 5व्या दशकात बुसी नावाचा एक फ्रेंच सैनिक भारतात आला. तो खूप हुशार व राजकारणी होता. मोगल असो वा मराठे, निजाम असो नाहीतर इंग्रजीत, या कुणाचाच तो मित्र नव्हता आणि कुणाचाच तो शत्रू नव्हता. त्याचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे पूर्ण हिंदुस्थानवर फ्रेंच सत्ता आणण्याचं. सगळ्यांना या बुसीविषयी माहिती होती, तेव्हा प्रत्येकाला वाटत होतं हा आमच्या सैन्यात असावा. परंतु मराठ्यांनी मात्र या बुसीला कधी विचारलं देखील नाही. मराठ्यांबरोबर आलेले काही मराठे मात्र शत्रू त्याला मदत मागत होते व पत्र लिहून त्याला आक्रमण करायला सांगत होते. मुघल बादशाह आलमगीर दुसरा तो स्वतःला दुसरा औरंगजेब समजत होता. त्याने बुसीला दक्षिण भारतात देखरेख करण्यासाठी निजाम शहाबरोबर ठेवलं. परंतु बुसी आपल्या हुशारीने दख्खनमध्ये स्थिरावला व डायरेक्ट फ्रेंचांच्याद्वारे ईस्ट इंडिया कंपनीबरोबर काम करू लागला.
तसा त्याचा अजून एक व्यवसाय होता, तो म्हणजे लोकांना, सैनिकांना युरोपियन फ्रेंच पद्धतीने युद्धाचे ट्रेनिंग देण्याचा व निजामशाहीत पाठवण्याचा. तसं फ्रेंच आणि इंग्रजी भाषेत गार्ड नावाचा एक शब्द आहे, ज्याला मराठीत सुरक्षा रक्षक म्हणतात आणि फ्रेंचमध्ये गार्द म्हणतात. त्यामुळे तो आपल्या सैनिकांना गार्द म्हणत असे. विशेष म्हणजे सैनिकांना कोणालाच माहीत नव्हतं गार्दचा अर्थ काय आहे. तसं बुसीचे सैनिक फक्त निजामासाठीच काम करत नव्हते, तर ट्रेनिंग संपलं की या शिपायांची मागणी जास्त असल्याने काही लोक मुघलांकडे तर काही मराठ्यांकडे जात होते. अशा ट्रेनिंग घेतलेल्या सैनिकांची मागणी जास्त असल्याने पगारही त्यांना जास्त मिळत होता. त्यामुळे जो व्यक्ती जास्त पगार देईल तेथे हे लोक जात होते. ज्या राज्यात बुसीचे सैनिक काम करत होते तेथील अधिकारी त्यांना गार्दी म्हणून बोलवत होते. त्यामुळे त्या शिपायांना उपनाव गार्दी मिळाले. आत्तापर्यंत गार्दी हे नाव आपण इब्राहिम खान यांच्याशी ओळखत होतो, परंतु तसं बुसीने 1000 लोकांना ट्रेनिंग दिले होते. त्यातील 2 लोक दख्खनच्या इतिहासात खूप प्रसिद्ध झाले. एक इब्राहिमखान गार्दी व दुसरा मुजफ्फर खान गार्दी. हे दोघे बुसीचे खास सैनिक होते. इब्राहिमखान गार्दीचा भाऊ फतेह खान गार्दी यांनी त्याच्या भाच्याला देखील बुसीकडून ट्रेनिंग दिली होती. जेव्हा इब्राहिमखान गार्दी निजामच्या सेवेत गेले तेव्हा मुजफ्फर खान गार्दी पेशव्यांच्यात सामील झाले. हा तोच मुजफ्फर खान होता ज्याने मुलीचे हैदर अलीशी लग्न केले होते. म्हणजे टिपू सुलतान हे मुजफ्फर खानचे नातू होते. या मुजफ्फर खान गार्दीने बुसीचे हे ट्रेनिंग आपला जावई हैदर अलीला पण दिले होते. मुजफ्फर खान पेशव्यांचे खास होता, पण पुढे जाऊन त्याची नियत बदलली. त्याने सरळ सदाशिवराव भाऊंच्या पेशव्यांना मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पेशव्यांनी मुजफ्फर खानला कडक शिक्षा दिली. निजामशहाकडे सर्वात जास्त संख्या गारद्यांची होती. त्यातूनच जास्त सेना इब्राहिम खान गार्दीकडे होती. जर इब्राहिम खान गार्दींनी आपली सेना बाजूला काढली तर खूप कमी सैनिक निजामशहाकडे राहिले असते. तसंच सदाशिव भाऊंनी हे नेमकं ओळखलं. तेच नेमकं त्यांनी केलं. त्याची एक नामी युक्ती त्यांनी लढवली, ती म्हणजे जर निजामाला हरवायचे असेल तर त्यांच्याकडे असलेल्या गारद्यांनाच आपल्याकडे वळवायचे. त्यांनी ठरवलं तेव्हा ते इब्राहिमखान गार्दींना भेटले. तसं खुशीने इब्राहिमखान गार्दी पेशव्यांबरोबर जायला तयार झाले. त्यामुळे त्यांच्याकडे 40 तोफा होत्या त्यावेळी, ज्यांचा मारा खूप वेगात व लांब अंतरापर्यंत होता. असे तोफे पेशव्यांकडे पण पहिलेच होते, परंतु बुसीने इब्राहिम खानला फ्रेंच युद्धनीतीची अशी ट्रेनिंग दिली होती की या युद्धनीतीत व त्याच्या युद्धनीतीत बराच फरक होता. बुसीने नुसतं तोफांचेच नाही तर बंदूक चालवायचं ट्रेनिंगही इब्राहिम खानला दिलं होतं. 1759च्या नोव्हेंबर महिन्यात गार्दी आपला भाऊ व भाच्यासहित पेशव्यांच्या सैन्यात सामील झाले. त्यानंतर एका वर्षातच पानिपत युद्धाच्या हालचाली सुरू झाल्या. तेव्हा पेशव्यांनी 12,000 सैन्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली जोडलं. अशा प्रकारे इब्राहिमखान गार्दी मराठा सैन्यातील चांगल्या सरदारांमध्ये सामील झाले.
इब्राहिम खान गार्दींचा सदाशिवराव भाऊंवर एवढा विश्वास होता की पेशव्यांच्यात सामील झाल्यानंतर एका महिन्यातच या गार्दींना उदगीरच्या लढाईत मुघलांविरुद्ध उभे केले गेले व मुघलांना हरवून उदगीर किल्ला काबीज केला. तसं पानिपतच्या लढाईत इब्राहिम खान गार्दींनी तोफखान्याचं वर्चस्व सांभाळलं. याच युद्धनीतीचा वापर करून अब्दालीच्या सैन्याला धूळ चारली. ही इब्राहिम खान गार्दीची स्वामीनिष्ठा व इमान याची मिसाल कायमस्वरूपी प्रत्येक मराठी माणसावर अधिराज्य करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.